नमस्कार मित्रांनो, आज मैदान चालू आहे करंजेपूल चौधरवाडी या ठिकाणी आणि त्या मैदानात आता टोटल तीस गट पळून झालेत. मी तुम्हाला एक ते दहामध्ये कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र झाली हे सांगितलं. आता सांगतोय अकरा ते तीसमध्ये कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र झाली आणि बकासुर आज मैदानात आला नाही याच्याबद्दल समक्ष माफी मागतो, कारण की एस टी सी लाईव्हवरती तुम्ही बघा सरळ स्पष्ट दिसते मोहिल धुमाळ यांच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे निघालेली आहे आपल्या बकासूरची. परंतु असू द्या, चला याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. सुरुवात करतोय. आज गट क्रमांक अकराचा निकाल आहे. गळुंचेकरांचा कर्ण पळाला आणि त्याच्यासोबत पळाला थोपटेवाडीकरांचा कन्हैया हा बैल. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक बाराचा निकाल. बारामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. सासवडकरांच्या गाडीचा नंबर आला आणि त्या त्यांची बैल पळाली दबंग आणि लक्षा ही जोडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक तेराचा निकाल आहे. तेरामध्ये सुंदर अशी गाडी पळाली गणाभाव आणि रफ्तार, नाव कसलं आहे बघा रफ्तार. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक चौदाचा निकाल आहे. सुंदर अशी गाडी पळाली. बजरंगची गाडी आता सगळ्या महाराष्ट्राला मध्ये काय पळतोय बजरंग, आणि गाडी होती ड्रायव्हर होते नागू ड्रायव्हर. गट क्रमांक पंधराचा निकाल. पंधरामध्ये सुंदर अशी गाडी पळाली गणाभाव आणि त्याच्यासोबत पुन्हा एकदा सोन्या पळाला बरं का. गणाभाऊ आणि सोन्या, हा गणाभाऊ दुसरा आहे नक्कीच, आणि त्याच्यासोबत माळवडीचा बाजी ही जोडी पळाली. गट क्रमांक सोळाचा निकाल आहे. सोळामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. बलमा आणि राजा पळाला. दैवत गोवेकर यांचा घरचा साज पळाला. अटील ड्रायव्हर तामखडा यांनी गाडी चालवली. गट क्रमांक सतराचा निकाल आहे. सतरामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. मुळशीचा हरण्या पळाला आणि त्याच्यासोबत एक आदत बैल पळाला. त्या बैलाचं नाव काय सांगितलेलं नव्हतं. गट क्रमांक आठ अठराचा निकाल. अठरामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. बिसलेरी आणि सिसना. सांगितलेलं मी बिसलेरी एक टॉपचा बैल आहे आणि नक्कीच त्या बैलानं कमाल केली, आज गट काढला. गट क्रमांक एकोणीसचा निकाल. सुंदर अशी गाडी पळाली. हरपळीकरांचा सरपंच पळाला आणि गाडीवरती ड्रायव्हर होते शुभम ड्रायव्हर. गट क्रमांक वीसचा निकाल जो आहे तो पेंडिंग आहे. गट क्रमांक एकवीसचा निकाल. एकवीस मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. उरुळी देवाची रमेश भांडळे यांचा चंदर पळाला आणि छत्रपती संभाजीनगरचा गुरु पळाला. गुरु आणि चंदरची गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक बावीसचा निकाल. बावीस मध्ये सोनारपाड्याचा बब्या पळाला आणि बब्यासोबत पळाला स्वरा विजय मदने यांचा राणा हा बैल पळाला. गट क्रमांक तेवीसचा निकाल आहे. तेवीस मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. वळकुंदेवाडीकरांचा आणि शिव कल्याण चिंचपाडा यांचा बैल पळाला. त्या बैलांची नावं काय सांगितलेली नव्हती.
गट क्रमांक चोवीसचा निकाल आहे. लक्ष आणि कॉकटेल ही जोडी पाहिली. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र केली हनो ड्रायव्हर यांनी. गट क्रमांक पंचवीसचा निकाल आहे. पंचवीस मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. मायकल आणि आदत किंग ही जोडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक सव्वीस मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली. आगा शिवनगरकर यांचा साहेबराव जो आदत बैल आहे आणि त्याच्यासोबत पळाला लक्षा, छोट्या ड्रायव्हर कोऱ्हाळेकर यांचा लक्षा पळाला. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक सत्तावीसचा निकाल आहे. सत्तावीस मध्ये दैवत गोवेकर यांचा पुन्हा एकदा बैल पळाला फाजीलराव. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक अठ्ठावीसचा निकाल आहे. अठ्ठावीस मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. वडकीकरांचा हरण्या पळाला आणि हरण्यासोबत एक नवीन खरेदी झाली या बैलगाडा क्षेत्रात. दत्ताभाऊ वडकी यांचा अंजीर, गाडीवरती ड्रायव्हर होते जादू ड्रायव्हर मुळशीकर. गट क्रमांक एकोणतीसचा निकाल आहे. सुंदर अशी गाडी पळाली. सनस यांचा रायफल पळाला आणि नांगरे पाटील यांचा शंभू पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक तीसचा निकाल आहे. तीस मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. सुंदरची गाडी पळाली आणि सुंदरची गाडी सेमीसाठी पात्र झाली. नक्कीच आज या मैदानात टोटल तुम्हाला मी सांगितलंय किती गट पळणार आहे, तो व्हिडिओ जाऊन बघा. नक्कीच आज बकासूर आला नाही त्याच्याबद्दल सबंध महाराष्ट्र नाखुश आहे आणि सबंध महाराष्ट्राची पुन्हा एकदा मी माफी सुद्धा मागतो, कारण की एस टी सी लाईव्हवर काल रात्री लॉट काढले होते. त्या लॉटमध्ये गट क्रमांक पाच मध्ये बकासूरची चिठ्ठी निघाली होती आणि बकासूर पाच क्रमांक पाच तासातून धावणार होता, परंतु का नाही पळाला याच्याबद्दल काय माहित नाही. याची अपडेट तुमच्यापर्यंत मी नक्कीच पोहोचू, परंतु खरंच आपल्याकडून चांगल्या बातम्या असतात बैलगाडा क्षेत्रात, परंतु झाली एक चुकी, त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, कारण की बकासूरचा अंदाज आज चुकला माझ्याकडून. चला असू द्या, परंतु आता एक ते तीस हे गट पळालेत आणि एक ते तीस गटामध्ये सगळे निकाल तुम्हाला, तुम्हाला मी सांगितले आहेत. आणि नक्कीच एखादा चुकून राहिला असेल तुम्ही ते कमेंट्समध्ये सांगा, पण सांगितलेत व्यवस्थित सांगितलेत. जर चुकून ड्रायव्हरची नावं राहिलीत माझ्याकडून तर ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर करा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. धन्यवाद.